राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सज्जन हो, प्रथम गजाननाला वंदन करून आजच्या पुणेरी ग्राहक आख्यानाला प्रारंभ करतो. रक्ताची नाती, गोत्याची नाती, मैत्रीची नाती यापेक्षा आणखीन वेगळं काही नातं निर्माण झालं ते पैशाचं. तर मंडळी, समस्त जगात तेच पुण्यात, फक्त चार पावलं दूर. अहो, इथला विक्रेता खट, पण त्याहूनही गिराईक महाखट. अहो, चिकित्सा किती आणि कशाची करायची हे सांगणं महाकर्म कठीण. जहे ते कालाचे ठाई, मग गळ्यातील सोन्याचा सर असो किंवा उसातला ताजा गोड रस असो. बोला नगद नारायण की जय.
चला चला, रस्ता आहे नाही का? मला वाटलं घर. भांडू नका भांडू नका, नीट बसा. हा बसलात, गडबड नाही करायची.
या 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 या
आलो. हा
बोला, किती गल्लास भरू?
नाही, आधी सांग काय भाव काय लावलाय?
पावली गल्लास.
पावले गाला काय बोलतोस काय? काय सोन्याचा चरक बिरक लावलास का काय? हा, पलीकडे तो छत्रपती रसवंती गृहवाला आहे, बारा आण्यात सव्वा शेर देतोय, जाऊ तिकडे.
अहो मग तिकडे जायचं होतं.
अरे हो नाही, पण काय झालं, त्याचा बैल मरतुकडा होता. आता मला एक सांग, तो मालक बैलाला नीट खायला घालत नाही, तो आम्हाला काय नीट रस प्यायला देणार?
अंगाशी पटलं नव.
हो.
बोला, किती गल्लास भरू?
सांगतो, आम्ही एकंदर मिळून पाच जण आहोत, जास्त नाही, आम्ही दोन दोन ग्लास पिणार. आणि मी काय म्हणतो, लहान लहान मुलांचे तू अर्ध्या किमतीतच दिलं पाहिजेस खरं म्हणजे.
अहो साहेब, लहान मुलांचे तर जादा पैसे घ्या पाहिजे.
हा कसे काय?
अहो लहान मुलं नुकसानी करत्यात, गल्लाच फोडत्यात, नाजूच करत्यात आणि बापापरी जादा रस पित्यात.
तत्वज्ञान शिकवू नकोस मला, किती कमी करणार आहेस ते सांग अगोदर.
आता बघा, दोन रुपये ना आधी द्या बघा.
दोन रुपये आणि आदेली, मला हिशोब शिकवतोस काय? मिलिटरी अकाउंट मध्ये मी अप्पर डिव्हिजन क्लार्क आहे.
किती कमी करणार ते सांग.
आता पावली कमी द्या.
पावली जमायचं नाही, दोन रुपये देईन सगळ्यांचे मिळून. नाही नसेल पसंत तर पलीकडे कलावंत रसवंती गृहवाला आहे, जाऊ का? तो बोलवत होता मग.
नाही, बसा बसा बसा.
हा
आता भवानीच्या टायमाला नाट नक कसं.
हा, आता कसं बोलला? हो, तुझं भांड बघू अगोदर.
हे बघा साहेब, या बघा.
हे भांड हे स्वच्छ कर आधी, निथळून घे आणि त्याच्यात तो उरलेला रस प्यायला मी इथे आलेलो नाही. हा, शिळा रस पिणार नाही मी.
अहो पण साहेब शिळकांचा हो, आता तर ताजा काढला या.
कशावरून? त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे का?
या आता इंग्रजीतून बोलल्यानंतर माणसाने काय बोलावं?
म्हणूनच मी सांगतोय ना ते ऐक. ते भांड स्वच्छ कर आणि आधी त्या भांड्यात पाणी टाकून ठेवलंय, ते पाणी रस म्हणून प्यायला मी कुटुंबाला घेऊन आलेलो नाही. माझं कुटुंब बघितलं? बघू नका.
बर बर बसा साहेब तुम्ही.
हा, स्वच्छ कर आधी.
वय वय
हा, काय एक एक माणसं असतात बघ. नाही, रसाचे चार आणे घेतात आणि रस म्हणून पाणी पाजतात. मग ए बाबा हे, अरे जरा आलं लाव ना. अरे अख्खा तुकडा टाक, काय नैवेद्य दाखवत काय रसाला?
बरं बाई, सुस्त एक एक.
मग मी काय म्हणलो, व्यवहारामध्ये असा चाणाक्षपणा पाहिजे. अरे घामाचा पैसा टिचून मोजतोय ते काय उगाच झाला का रे? घाम गाळून आपलं हे झाला का रे रस गाळून?
वय साहेब.
हा, आणि हे बघ, आम्हाला कुणालाही बर्फ नको.
बाबा मला बर्फ.
कानाखाली बर्फ पेटवीन गबस.
अहो.
हा सांगतोय. हम्म, नाही बर्फ.
काय बरफ न ग? अहो मग थंड कसा व्हायचा?
इथे आम्ही काकवी प्यायला आलोय असं समज आणि होत.
होय.
हे हे काय हे काय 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 चाललंय?
अहो रस होतो या.
नाही नाही, पण हात वर करायची काय गरज आहे? हे बघ, आम्ही पावली देऊन इथे रस प्यायला आलेलो आहे, तुझी इथे सर्कस बघायला आलेलो नाही. ग्लास जवळ कर, चल सगळं भर, अजिबात फेस येता कामा नये. हा
अहो अहो साहेब रस येतो, फेस येणारच.
असं? मग तू एक काम कर, तू या दुकानाची पाटी बदल, रसवंती गृहाच्या ऐवजी फेसवंती गृह असं कर.
हा
मला सांगतोय आणखी काठोकाठ भर भर सगळं, लवकर लवकर भर, इथे वेळ नाही आम्हाला.
होय
आणि मला एक सांग, चार थेंब वाचून तू कुठे रे माड्या बांधायला जाणार आहेस?
हो हा. आता तुम्ही बी एक सांगा, चार थेंब जादा पिऊन तुम्हाला तरी कुठं मास चढणार आहे?
हो, तू कुठे पिऊ देतोयस पण आम्हाला?
आता पण
अरे थेंबा थेंबासाठी लढतोयस तू.
अहो साहेब.
हा हा, भर भर सगळं व्यवस्थित भर.
होय होय.
हा ठेव आता व्यवस्थित, सांडू नको. हा आता लिंबू पिळ त्याच्यात.
आता लिंबू पिळायला जागा तरी आहे का?
साधं लिंबू काय, इड लिंबू पिळलंस तरी जागा आहे. चल पिळ. हा शाबास.
होय.
हा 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 हा, बरं झालं तू रसवंती गृह काढलंस. रंगभूमीवर गेला असतास ना तर नारायणराव, केशवराव वगैरे या मंडळींना गुऱ्हाळ काढायला लावून उसाच्या चोयट्या काढायला लागल्या असत्या.
आता काय झालं?
अभिनय हा तुझा लिंबू फिरवण्याचा अभिनय मोठा हृदयंगम होता. अरे हे काय लिंबू आहे? या लिंबात रस तर सोडाच, पण चोथा सुद्धा शिल्लक राहिलेला नाहीये. आणि तेच लिंबू तू ग्लासावरनं मम म्हटल्यासारखं फिरवतोयस. अरे नवीन लिंबू काढ.
अहो साहेब, मोरल्या टायमाला तुम्ही शिवछत्रपती रसवंतीमध्ये जावा.
नाही, तिथे जाणारच आहे मी.
हा.
सोडतो काय त्याला? पिळलंस का लिंबू?
होय होय.
बोलता बोलता. हा, हे बघ, एक काम कर, आता हे भरलेले ग्लास न सांडता टेबलवर आणून ठेव.
होय.
शाबास. हा, येतोय रस, येतोय. हा शाबास. मुलांनो रस प्या, मजा करा. हा चालू द्या रसपान.
इश्श.
<laughs> हम्म, थांबा थांबा, झाले दोन दोन घोट पिऊन. अरे बर्फ घेऊन ये बाबा.
अहो पण मग नग म्हणालात ना.
बरोबर आहे, मगाचं आमचं मत चुकीचं होतं, आता आम्ही आमचं मत बदललंय. वाटीवर बर्फ घेऊन ये लवकर.
आणि तू
काय आहे, मगाशी सांगितलं असताना तर रसाच्या ऐवजी बर्फाचा चुराच जास्त आला असता.
अगो बाई,
आता कसं चार आण्याची वसुली बर्फातच झाली.
कमाल आहे तुमची.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर मंडळी, पुण्याच्या गिराईकांची तरा ही अशीच. अहो, साधी लिमलेटची गोळी घ्या. हो, या लिमलेटच्या गोळीवरून आठवलं, अहो आमच्या बालपणी जहे ते कालाचे ठाई आम्हाला लिमलेटची गोळी कशी अगदी बहुत प्रिय. अहो, घरातला खाऊ म्हणजे पोळीचा लाडू किंवा गूळ शेंगदाणे. त्यापेक्षा मोठी उडी म्हणजे फुटाणे आणि रेवड्या. त्यामुळे बाहेरची संधी सापडतात ही लिमलेटची गोळी पदरात पाडून घेण्याकडे आमचा कल हा नेहमी जास्त होता. आता आता या गोळीच्या निमित्तानं पुण्यातल्या एका खास ग्राहकाची आणि आपली ओळख करून द्यावी असा विचार आहे. तर आमचा बालपणीचा अनुभव हा असा, आता चित्ता करुनी सावधान, आता चित्ता करुनी सावधान, बांधावे अनुमानाचे अनुमान, राम नाम घेऊनी, राम नाम घेऊनी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
अगदी देवासारखं बसायचं. हा हम्म मालक, आधी माझी दाढी कटिंग करून घ्या आणि मग आमच्या मुलाला घ्या. काय
बसा साहेब.
वा छान. मालक, आता आमच्या मुलाला घेताय ना?
शेजारची खुर्ची झाल्यावर घेतोच मी.
हा चालेल. शांत बसायचं हा, मी पाच मिनिटात जाऊन येतो. हम्म.
चल बाळा कटिंग करायला,
मला नाही, मी नाही येणार कटिंग करायला.
तुझ्या बाबांनी सांगितलेलं आहे.
ते माझे बाबा नव्हते, ते मला रस्त्यात भेटले, गोळी दिली आणि म्हणले चल माझ्या बरोबर, म्हणून मी आलो. आता मला माझ्या घरी सोडा.
असा आहे लिमलेटच्या गोळीचा महिमा. पण चॉकलेट आणि गोळ्या मुलांनी खाऊ नये, कारण कारण दात खराब होऊन दंतपंक्ती उठतात. अहो, दातांचे दुखणे सर्वात वाईट. म्हणूनच म्हणूनच म्हटलेलं आहे, कुणा कशाची कुणा कशाची कुणा कशाची व्यथा, रसिक हो परिसा दंत कथा.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
आम्ही सरदार खास्ते.
आपणाला कोण ओळखत नाही साहेब? काय सेवा करू?
हा आमचा नोकर गोविंदा. गोविंदा, बस त्या खुर्चीत. गोविंदा, तोंड उघड. हे बघा डॉक्टर, ही उजव्या बाजूची मागून दुसरी दाढ रात्र रात्र प्रचंड दुखतीये. डोळ्याला डोळा लागत नाहीये.
पाहू. बरं बरं,
ती काढून टाकायची.
एकदमच काढून टाकायची? औषध पाणी घेऊन पाहूयात. मला तरी असं वाटत नाही दाढ काढण्यासारखी आहे.
आम्ही एकदा ठरवलं की ठरवलं. आठ दिवस औषध घेऊन नवव्या दिवशी ती उपटूनच टाकायची ना, मग आत्ताच उपटून टाका. नसती कटकटच नको.
काय हो, काढायची का?
हं? आता मालक म्हणतात म्हणल्यावर काढायला पाहिजे ना.
ठीक आहे, बाहेर बसा.
आम्ही बाहेर जाणार नाही, आम्ही इथेच थांबणार.
ठीक आहे, जशी आपली मर्जी.
मोठा आकार, मोठा आकार.
आ आ आ आ आई ओ ओ ए आ आ आ आ ए ए आ आ आ ए ए आ आ आ आ आ आ आ.
नाही, उपटण्यासारखी नव्हतीच दाढी.
काय रे गोविंदा, फार त्रास होतोय का?
नाही मालक, सहन करता येतंय.
आता माझी दाढ काढा.
म्हणजे
उजव्या बाजूची मागून दुसरी दाढ माझी ठणकतीये.
मग यांची चांगली दाढ.
दात काढताना किती त्रास होतो हे प्रत्यक्ष बघून समजावून घेण्यासाठी गोविंदाची दाढ काढली. ती ट्रायल होती. आता आमची दाढ काढा. तुम्हाला हा दोन्ही दाढांचे पैसे मिळतील. हा.
श्रीमंता घरची चाकरी म्हणजे सुळावरची भाकरी. अहो, मालकाच्या लहरीपणावर कधी काय गमावण्याचा प्रसंग येईल हे काही सांगता येणं मुश्किल. पण त्या काळी असे मालकही होते आणि चाकरही विपुल आहे. पण कालगती कुणासाठी आणि थांबत नाही सज्जन हो. पुण्यातल्या पुण्यातल्या स्त्रिया खरेदीसाठी बाहेर पडू लागल्या. चौका चौकात सौंदर्य प्रसाधनाची दुकानं दिसू लागली. तुळशी बागेतल्या रामापेक्षा तिथला बाजार प्रसिद्ध झाला. अहो, मुळातच ती महिलांची खरेदी आणि त्यातल्या त्यात पुण्यातल्या, म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची भंग आनंदाची भंग.
जरा स्नो दाखवा, स्नो.
हो हा
हा हम्म. हा नको, दुसरा दाखवा.
दुसरं पाहिजे. हा बघा, हा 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 एक आहे
एवढेच आहेत का?
आहे ना अजून.
हा हा बघ.
हा छान. हो हो बाई, काय करताय बाई?
मग स्नो सारखी वस्तू लावून बघायला नको? उतली बिटली तर केवढं भयानक. बर, हे ठेवा बाजूला आणि पावडर दाखवा बघू.
हा, तीच घेणार असेल तर हरकत नाही.
हम्म, ही बरी दिसतीये.
चंदन आहे ते.
पावडर लावायचं फुल आहे का?
हो आहे ना. हे काय
हम्म.
हम्म. हम्म. आता हे बाजूला ठेवा आणि जरा गंध दाखवा बरं.
गंध
हम्म. घे. आता आकडे येता का?
हे आकडे,
किती झाले आकड्यांचे?
दोन आकड्यांचे दोन आणे.
चल बाई, फार उशीर झाला.
हो, आणि हे सगळं?
आम्हाला घ्यायचे कधी म्हंटल मी? प्रत्येक वेळेस बाजूला ठेवा म्हंटल, आकड्यांना फक्त द्या म्हंटल. काय हो तुमचं, बायका म्हणून गळ्यात घालता? चल बाई चल, बायकांचा जन्म म्हणजे काही खरं नाही.
तर अशा सज्जन महिलांच्यामुळे सज्जन हो पुढं सौंदर्य प्रसाधन पॅक ठेवण्याची चतुराई कारखानदारांनी दाखवली असते. पुरुष एकटे खरेदीला गेले तर ती तऱ्हा, आणि महिला गेल्या तर ही, आणि दोघे जोडीने गेले तर पार्वती पते हर हर महादेव.
बसा इथं आजी तुम्ही.
इकडे बस अगदी.
ओरडू नका हो, बसते.
नाही ओरडत नाही, सांगतो तुला ऐकू कमी येतं म्हणून ओरडावं दुसरं काय.
साव
ऐक परमेश्वरा सोडो रे बा.
काय सेवा करू आपली?
सेवा करताय का?
हा
मी सांगतो ऐका. हे बघा, जेवढी एवढी बरं का छानशी अशी पितळेचीच अशी वाटी काढा जरा, लवकर काढा, वेळ नाही.
हा बर वाटी. हा
तुम्ही गप्प बसाव. हे पण मला एक छानशी समई दाखवाव.
हा समय बर.
हा,
मी तुला पुन्हा एकदा सांगतोय बरं का, तू समय घेण्याच्या फंदात काही पडू नकोस. दुकानदार माझा ऐका, एवढी अशी एवढीशी नैवेद्याची वाटी असते बघा सुबक अशी, ती काढा जरा नैवेद्याची.
हा हो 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 बर.
तुम्ही गप्प बसाव.
ह ह
तुम्हाला काही कळतंय का? भिकाजीला नैवेद्याची वाटी कसली होत देता?
त्याला खरं म्हणजे जोडेच द्यायला हवेत.
हे पहा, तुम्ही माझ्या माहेरच्या माणसांबद्दल काय उगाच वेडवाकडं बोलू नका, सांगून ठेवते मी तुम्हाला.
हो हो नाही, मुळात मुद्दा असा आहे की तू काय करशील काय करशील?
काय आहे, काय करीन मी?
हो
मी वेळ आली की सांगेन.
हो काय सांगणार आहेस वेळ आली की? वरदक्षिणा देतो देतो म्हणून आयुष्यभर टोपी घातली त्यांनी मला, आणि या ह्या निघाल्यात त्यांना समयीनी ओवाळतायत या.
हे पहा, भिकाजीची सत्तरी आली, झालं घ्यायला गंगेला मिळालं.
हा. ते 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 माझा मुद्दा तोच आहे की सगळं गंगेलाच मिळालंय नाशकामध्ये.
हा,
इथे मुठेपर्यंत पुण्यात काही आलंच नाही. हो
सगळ्या मेला बुलखाचा आधारशी
आजी
हो
पडावं.
आजी आजी आजोबा तुम्ही जरा शांत राहा.
त्यांचं जरा ऐक सारखं आपलं घोडं पुढे.
हा हा हा
हो
हे पहा, तुम्ही मला छानशा समया दाखवा.
हा
समय
समय आता हो.
दाखवा.
हा पितळेचीच ना?
हा, खरं म्हणजे मला चांदीचीच हवी होती.
चांदीची समय करायची काय? चांदीची समय दुसऱ्या दिवशी मोडून खाईल तो शुंभ.
तुम्ही
हो
तुमचंही राहू द्या आणि आजोबा तुमचंही राहू द्या. हीच पितळी समय घ्या आणि त्याला चांदीचं पाणी लावून टाका.
चालेल चालेल.
तुला चालेल का? पण मी कायमचा बसेन त्याचं काय? आणि एवढ्या मोठ्या समया कशाला काढलेत? त्या काय ओंकारेश्वराच्या समोर लावायचे का? तिकडे तो नाशिकला नंदी बसलाय ना, त्याच्या समोर पाजाळायचे त्यांना.
हे पहा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही माझ्या भावाला नंदी म्हणालात ना तर मी.
आजोबा आजी समय बघा.
ते तिला दाखवा समय. समय बघते.
अहो मालक, ती तुमच्याकडे समय आहे का? ती बघा अशी छान बारीक तारेच्या त्याला तीन वेण्या असतात, खाली पाळी असतात, हं? आणि वर सुंदरपैकी ओम असतो बघा, ओम.
हा हा ती मद्रासी ती आपल्याकडे होत नाही.
हा, अगो बाई,
आपल्याकडे होत नाहीत का त्या?
नाही,
मग आम्हाला तशाच हव्या होत्या हो.
तशाच हव्यात का?
हो
हवी असेल तर मागवून घेऊ, पण पंधरा वीस दिवस लागतील.
पंधरा वीस दिवस आणि तेवढ्यात भिकाजी खपला म्हणजे सत्तरीला आलाय आता थेरडा. हो
काही आटोपणार नाही. मस्त नव्वद नव्वद वर्ष जगली आहेत आमच्या घरातली माणसं.
विनाकारण जगलेत, खायला कहार आणि भुईला भार.
आजी आजी समय समय पहा ना.
हम्म. अहो, तुमच्याकडे ती छानशी गरुडाची समई आहे का?
हा हा पाहतो. हा
हम्म.
हा ही घ्या.
बघू बघू.
हा
वा, छान आहे हो ही समई. अहो, मला ही समई आवडली आहे, आपण घेऊया का?
हो हो. आता मला कशाला विचारतेस आणखीन? तीन तास झाले, साधी तुला समय निवडता येत नाही. नाही. आणि दुकानदार तुमची सुद्धा कमालच आहे हो. तीन तास तुम्ही हिच्याबरोबर खेळ खेळत बसलाय. एखादा माणूस असता तर हाताला धरून बाहेर काढलं असतं या म्हातारीला.
अहो असं कसं म्हणता आजोबा?
हा
अहो गिराईक म्हणजे देव, आमची लक्ष्मी.
हम्म समजेल लक्ष्मी.
अगो बाई, अहो सगळं मुसळ केरात किओ गेलं.
काय झालं?
अहो मला सात वातींची समई पाहिजे होती, भिकाजीची सत्तरी नाहीये का? याला पाचच वाती आहे.
झालं दुकानदार, तरी मी तुम्हाला सांगत होतो. आता बसा बोंबलत. हो चला आता उठा, कंटाळा आला अगदी. चला चला उठा.
चला हे पहा, उद्या आपण दुसऱ्या दुकानात समय घेऊया.
हो
हं?
पुन्हा आहेत का आणखी? हो चला चला आता
चला, तर घ्यायला नको का समय?
तीन तास झाले ते समय समय सारखं. चला. हो
जरा सावकाश उतरा.
हो
हा, आणखीन एक पायरी आहे.
संपले का आता?
ओ हो जा चल.
चला.
हो आजी आजोबा
कोणी हाक मारत?
दुकानदारच बोलवतोय हो.
जरा थांबा, माझा कारखाना आहे. तुम्ही म्हणता तशी सात वातींची समय तयार करून त्याला चांदीचं पाणी लावून मी दोन दिवसात देतो तुम्हाला.
शाबास, असा सचोटीने व्यवसाय कर बाबा. आणि बरं का बाबा, आम्हाला विसरून जावं. आम्ही तसे काही कोणी गिऱ्हाईक वगैरे नव्हे. आता वय झालं आमचं, पोरं बाळ परमुलखात वेगळी घरटी बांधून निघून गेली. आता वेळ जात नाही. बरं, घरात भांडून भांडून तरी आम्ही भांडणार किती? दृष्टीला काही दिसत नाही, वाचून वाचून वाचणार किती आहे ना. म्हणून आम्ही हा उपाय शोधून काढला. तीन चार तास बरे जातात होता आमचे. आणि बरं का, तो भिकाजी वगैरे कोणी अस्तित्वात नाही बरं का, तो सुद्धा एक आमचाच शोध आहे. हो, आता तू सात वातींची समई तुझ्याकडे आहे असं म्हणाला असतास ना, तर आम्ही तुझ्याकडे सत्तर वातींची समई आहे का असा विचारला असता प्रश्न. असं आहे बरं का. अरे बाबा, जे मुळातच अस्तित्वात नाही त्याचा शोध घेण्यात आयुष्य कधी सरेल काही कळायचं नाही बाबा. असं असं तू जाहो, तुझ्या उद्योगाला जाहो. हो हो, चला चला हो, चला.
राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम राम कृष्ण हरी.